वातावरण बदललं आहे, त्यामुळे आजारी सगळी पडत आहेत. गावामध्ये पण आजारी आहेत आणि आमच्या घरीसुद्धा आजारी आहेत. मी पण आजारी आहे आणि घरातील सगळीच आजारी आहेत. तर मी घरच्या घरी Vicks बनवलं आहे. तर घरच्या वस्तूपासूनच मी हे Vicks बनवलं आहे. तर कसं बनवलं आहे तर चला बघूयात.
इथं मी गॅसवर एक वाटी घेतलेली आहे. मी वाटी एक करूनच ठेवलेली आहे. काही जरी झालं तर मी त्या वाटीमध्येच करते. तर मी घरीच बनवलेलं आहे तूप, ते मी इथं दोन चमचे घेतलेलं आहे आणि मंद आचेवर मी वितळून घेणार आहे. हे चांगलं वितळलं की ह्यामध्ये आपण घालणार आहे ओवा. एक चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, तो पण घालायचा आहे आणि ते पण परतून घ्यायचं. आणि कापूर, हो तिसरं जे इन्ग्रेडियंट आहे ते कापूर आहे, ते मी चांगलं बारीक करून घेतलेलं आहे. इथं मी दहा रुपयाची एक डबी घेतलेली आहे, ती पूर्ण बारीक करून यामध्ये घातलेलं आहे. हे मिश्रण एक दोन तीन मिनटं गरम करायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. थंड झालं की हे गाळणीच्या सहाय्याने गाळून एका डबीमध्ये पॅक बंद ठेवायचं. असं आपलं घरच्या घरी Vicks तयार होतं. हे Vicks तयार करण्यासाठी फार वस्तूंच्या गरज पण नाही, फक्त तीन वस्तूपासून हे घरच्या घरी Vicks तयार होतं. त्यामुळे तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका.